कुठे? हाय गाईज, नमस्कार नमस्कार सर्वांना. काय चाललंय? अरे रे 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 रे, ए नखरेवाली कुठं निघाले घालून साडी लाल गुलाबी, पागल कर दे तुझी मोरनी सी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाले लाल. लवकर करा जॉईंट लाईव्हला. मी काही गाणी बोलू शकते यार का. सो गाईज, लवकर लवकर या. आणि हा कुठला एरिया आहे, लोकेशन काय आहे, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कोणाला ओळखते बघूया लोकेशन. लोकेशन कोणाला ओळखतंय बघूया आपण. बघा बघा बघा, बघू शकता कुठलं कुठलं लोकेशन आहे. बघा, ये है गणपति का मंदिर, ये है गणपति का मंदिर है, इधर ऊपर गणपति का मंदिर है. सो चला, भरपूर लोक जॉईन झालेले आहेत लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं. आणि कोणाच्या ओळखीचे लोकेशन असेल तर कमेंट करून सांगा. बाकी मी काही सांगणार नाही, <laughs> तुम्हाला फक्त रोड दाखवणार, लोकेशनचं नाव काही सांगणार नाही, एरिया काही सांगणार नाही. कुछ तो गुलदस्ते में होना चाहिए ना. झाला का चहा पाणी? पटापट जॉईन करा लाईव्ह. एवढं स्लो मोशनमध्ये तुम्ही लाईव्हला येता, एक तर आलं तर काही कमेंटही करत नाही. बोला बोला. संभाजी, किती छान मंदिर आहे. हो, खूपच सुंदर मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे आणि स्वयंभू आहे एकदम. अमोल नमस्कार, हाय. कुठून आहेत अमोल तुम्ही? 173 लोक आलेले आहेत लाईव्हला. CC मध्ये आहेत. छान छान कमेंट करा पटापट. मी राहते नवी मुंबई. ये नजारा है नवी मुंबई का.
हां. हॅलो आशू, हाय, नमस्कार. अमोल आणि अश्विनी सांगा कुठून आहेत? पुन्हा. अच्छा, अमोल पुण्यावरून आहे. ओके, स्वागत आहे अमोल, पुण्यावरून आलेल्या माणसांचं, पुणेकरांचं स्वागत आहे Apeksha The Supermom चॅनलमध्ये आणि लाईव्हमध्ये. रोहित हाय. ओ ओ. माझी फोर व्हीलर नाही, माझ्याकडे टू व्हीलर आहेत, त्या पण दोन दोन आहेत. स्कूटी. मेरे पास फोर व्हीलर नहीं है. आहे लेकिन आत्ता चालवत नाही आहे मी, मला चालवता येत नाही आहे. आहे आमची फोर व्हीलर पण आहे. नागपूर, ओके. नवनाथ, कुठून आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हला. मी जॉब नाही करत, माझा छोटूसा बिझनेस आहे. स्कूटी शिकवते मी लेडीजसाठी. हे बघा, ही स्कूटी आहे माझी. मी स्कूटीवर बसले, आता वेट करते. ट्रेनिंगला आलेली आहे. रोहित, मी नवी मुंबईमध्ये राहते. मैं नवी मुंबई से हूँ. लेडीजला स्कूटी शिकवते, हे माझं छोटंसं असं काम आहे. म्हणजे लेडीज आली का नाही अजून? 6 वाजले. बोला बोला, कमेंट का करत नाही? दमले का कमेंट करायला? संभाजी, बुलोरोचं नवीन मॉडेल आलंय ना, बुलोरो, बुलोरो गाडीचं नवीन मॉडेल आलंय ना, ते आमच्याकडं. रुपेश हाय. चहा वगैरे घेतला का? बुलोरोचं टॉप मॉडेल आहे आमच्याकडे सध्या कार म्हणून.
मैं कहाँ जा रही घर से निकले तब से कॉल करी, फिर मैं दिलकुश को फोन लगाई.
ढेन टडेन, डडडडन. जुईनगर. आ आ. संकेत, <laughs> संकेतच्या रूपात राम आहे का? रुपेश हॅलो. राज, कार कशी दिसेल? मी जर चालवतच नाही, कार कशी दिसेल? कार गेली ऑफिसला. चला बसा. और क्या क्या बोल रहे हैं? अभी आ रही क्या चलाने का?
कुछ हुआ क्या नहीं? कुछ हो गया है ना? मतलब ये इधर गाड़ी नहीं, गाँव में कब आएगा? स्कूल नहीं आते, स्कूल नहीं आते। अच्छा, बच्चों के साथ अकेले होते? ट्रैफिक जैम, ट्रैफिक जैम। ऐसे गर्दी में आनी चाहिए अभी गाड़ी चलाने। इसलिए क्या करना है, एक स्पीड का कंट्रोल सीखना है। हाँ, इतना स्लो भी आना चाहिए। इतना गर्दी है, आज गुरुवार है, ठीक है, आज गुरुवार है। आज गुरुवार है। एकदम सॉफ्ट और स्लो चलाना सीखो। फास्ट चलाते हैं ना, फास्ट में ट्रैफिक में आएगा नहीं आपको। तो मेरे हिसाब से स्लो चलाना है, एकदम इतना स्लो आना चाहिए। आज इतना स्लो ड्राइव गाड़ी चलाना मतलब सीखना नहीं है। गाड़ी का कंट्रोल आना चाहिए।
हॅलो. भोसले बोला. अमित हाय. बोला बोला, कमेंट करा पटापट. 321 लोक लाईव्हला आहेत. एकदम स्लो और सॉफ्ट चलाओ और रोड में जो आते जाते लोग हैं ना, उनको टच नहीं होना चाहिए. एकदम आराम से, तो भीड़ में चला सकते हैं आप गाड़ी, गर्दी में चला सकते. चलो आजा. चावी बंद कर दिया का? हाँ, चलो. काय आहे? काय आहे? काय भोसले, संभाजी, काय झालं? भोसले, बोला ना. कमेंट का नाही येत? हात शोल्डर में नीचे करो, रिलॅक्स बैठो. गाडी दाखवायला ते आता ऑफिसला गेले, कशी दाखवणार? फोटो असेल तर उद्या लावाल मी, लाईव्हला लावेल फोटो मी. नवी मुंबईमध्ये राहते मी, त्याच्यामुळे नवी मुंबईमध्ये शिकवते.
पटापट छान छान कमेंट करा. काल मी ट्रेनिंग करता करता हे रस्त्याला आंब्याची झाडे आहेत ना, सो कैरी भेटली मला, माझ्यासमोरच पडली ती. मी नेली घरी आणि छान मस्त आज एवढी एवढी छोटी अशी छोटीशी कैरी, कैरीची चटणी बनवली. पैसा माझ्या मुलीला एवढी आवडली. मुलगी बोलती, मम्मी आज पण आण कैरी, पाडून आण वाटलंस तर आंब्याची, पण आणच. आता हिला काय सांगू, झाडावरच्या कैऱ्या पाडण्या एवढ्या सोप्या आहेत का, जेवढं खाण्या सोपं आहे. हां, कुठलं राजकारण संभाजी? तुम्हाला कुठल्या राजकारणाबद्दल बोलायचं? क्लिअर बोलायचं, किंतु परंतु राऊंड राऊंड बोलायचं नाही माझ्याशी. राजकारण हे राजकारण, मी राजकारणात पडत नाही, मला राजकारणात इंटरेस्ट नाही. मी वोटिंग शक्यतो करायच्या भानगडीत पडत नाही, मला बिलकुल आवडत नाही राजकारण. ते राजकारण गेलं चुलीत. अमोल, तोंड वाचायला काय झालं? हां, मला आवडत नाही राजकारण चांगलं नाही, मंत्री चांगलं नाही, आणि कोणाला काही अक्कलही नाही. तर कशाला उगाच आपण त्या गोष्टीत पडलं पाहिजे. आपली बुद्धी कुठं पाजळायची तिथे पाजळायची. कामाच्या ठिकाणी बोल बाय. हां, जसं आता गरज वाटेल तसं. इससे भी स्लो चलाओ, इससे भी स्लो चलाओ और स्लो. हाँ, इतनी स्लो आनी चाहिए. हम्म. अच्छा, भोसलेला वोटिंग करू. माझं गाव आहे जुन्नर. बाकीच्यांनी पटापट कमेंट करा, जास्त वेळ लावू नका. ज़्यादा टाइम लाईव्ह नाही लेगे यार. इथं मला आता कैरी पाडायचा प्रयत्न करायचा आहे. ट्राय ट्राय मी मला कैरी पाडायची आहे. कैरी पाहिजे तर खाडी जवळ. खाडी कुठली खाडी आहे अहो? तुम्ही असं काय बोलताय? कुठली खाडी? मी इथं बांबू बघितला होता. <laughs> लय प्लॅनिंग असतं राव, कैऱ्या बिऱ्या पाडणं सोपी गोष्ट नाही ती. हां राजू हाय.
RK कुठली खाडी? ही पोरं आहेत ना रस्त्यावर फिरणारी, ते काय ठेवत नाहीत काहीच. ते दिवसभर हेच धंदे करत असतात. बघा किती कैऱ्या आहेत त्या झाडाला. लयच झूम झालं राव बघा. आ हा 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 आ हा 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 काय ते.
जिम्मेदारी घेते जा त्यांची. त्यांना अनुभव आहे.
हो रे बाळा, तूच बोलायचं राहिले आता. Okay, bye bye, all the best. हाँ ठीक है, और एकदम मिडल में चलाओ मत, थोड़ा साइड. कोयऱ्या खाऊ कोयऱ्या, बघ बघ किती कोयऱ्या आहे. हा कोण आला मला शहाणपणा शिकवणारा? जबस बोंबलत. मी ना बांबू ठेवलेला बघितला होता कैऱ्या पाडायला. सो बांबू बघते कुठे आहे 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 आहे, पण कैऱ्यांपर्यंत जाणारच नाही तो बांबू. हो, मी इंस्टाग्रामवर आहे अमोल. इंस्टाग्राम ID आहे माझा 19 Apeksha_Wagh. लईच वरती येत राव कैऱ्या, काठी जाणारच नाही तिथपर्यंत. ये क्या आ गए हैं दिन कैरी निकालने के लिए. क्या ही बोलूं मैं, कैरी के लिए हाथ नहीं पहुंचेगा मेरा. आईला लयच मोठा आहे पण कैऱ्या पडणार का नाही. जुगाड़ है भाई, जुगाड़. जुगाड़ के लिए कोई हेल्पर चाहिए था. नको नको, मला तुमचे नको आहेत. हम खुद निकालेंगे और खाएंगे. आम्हाला कोणाच्याच नको. बाजारात पण भेटतं की, काय एवढं पैसे दिले का सगळं भेटतंय. तुमच्या कशाला हव्यात मला. बांबू भेटलाय पण त्या कैऱ्या पडायला कोणीतरी हेल्पर हवा आहे मला. एकटीच्याने काय होणार नाही काम. ओ, कोई तो मदद करने वाला चाहिए. बच्चे तो है ही नहीं इधर. ट्राय करते पण.
आय शपथ, आज तर होऊन जाऊ दे राहाडा. एक सेकंड हा, मोबाईल ठेवते जरा. मी चौकअप होऊन जायची आशा. दिसते की मी तुम्हाला? कैऱ्या पाडताना पण दिसेल. खूपच जास्त काम होते. तो कोई चाहिए. गुलाबी साडी. कधी कैऱ्यांपर्यंत जायचा बांबू? विकत आणलेला परवडला भाऊ. मोठा माणूस कोणतरी पाहिजे हे बांबू उचलायला. हे ताकदवर मुलांचं काम आहे. मला बांबूच उचलत नाही. कैरी कधी पडायची? <laughs> हा, मला ते दोन बांबू एकत्र केले तेच उचलत नाहीत. कैरी कधी पाडायची मी? दमलो की. हे दोन बांबू एकत्र केलेत, हे पोचणार कैरीपर्यंत, पण मला उचलतच नाही राव. हा बा, एवढा मोठा आहे. काय करायचं? कोणतरी बकरा शोधायला लागेल. कोई तो ढूंढना पडेगा ताकदवर. इतर वेळेस लय मुलं कुतत असतात कैऱ्या पाडायला. आज कोणच नाही. क्या मौसम है. उद्योग आणलाय बाहेर करून. कुठे गेली माझी स्कूटीवाली? पातळ बांबू पाहिजे होता, तो खूपच वजनदार आहे. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल. का बरं सगळे गायब झाले? केलं का फॉलो अमोल? 19 अपेक्षा आहे हो, अपेक्षा 19 नाही आहे.
होय अमोल, अमोल, माझा इंस्टाग्रामचा ID आहे ना 19apeksha_वाघ आहे. अपेक्षा 19 नाही आहे, 19 अपेक्षा आहे. PK नाही, PK कसं असेल? 19 apeksha_wagh. कोई मिल गया ये तो हम तुम मिलने से मिलते रहे, पर क्यों आज ऐसा लगा. PK चुकून झालं, ओके, काय प्रॉब्लेम नाही. बरोबर करा आणि फॉलो करा तिकडे मला इंस्टाग्रामवर. कोई मिल गया, हा कोई मिल गया. पण ते मला कैऱ्या पडायलाच कोणी भेटत नाही. <laughs> बांबू भेटला पण ताकदवर कोण भेटत नाही की मी तो बांबू त्यांना घेऊन कैऱ्या पडायला वेळ. आज मुलंच नाहीत रोडला, जी रोज इतर वेळेस कैऱ्या पाडायच्या नादात असतात. मी त्यांना ओरडत असते. काल खूपच मुलं होती रोडला जे कैऱ्या पाडत होते, विनाकारण नाटक करत होते. काय मग जोडी? <laughs> मी छान आहे, तुम्ही कसे आहेत?
चाललाय.
हा.
गाडी नाही.
गेली, चालवते की ती.
होय काय?
हा. भेटला ना? फॉलो बॅक द्या मला. Follow follow follow. हा हा हा. तेव्हा कालचा कुत्र्या आला इकडे, अजून तर पडतंय. काल त्याचं माझं भांडण झालं होतं. टकल्या टकल्या आहे टकल्या. रुक जाना नहीं तू कभी हार के. पटापट का काय बाईक तुम्ही कमेंटच नाही करत आहेत. मी उगाचच लाईव्ह चालू ठेवली. एवढं छान लोकेशन तुम्हाला कुठं भेटणार आहे सांगा. किती सुंदर नजरा आहे. हां, एवढं छान वातावरण आहे, एवढी छान मी बोलते आणि तुम्ही कमेंटच नाही करत. कुठे नेऊन ठेवले माझ्या लाईव्हला तुम्ही? हां, कुठे नेऊन ठेवले लाईव्हला? बोला पटापटा.
एवढी मेहनत करून दोन बांबू शोधले, पण ते बांबू मला उचलतच नाहीत राव. काय करायचं? काहीतरी काही बोलू काही. टकल्याच्या डोक्यात मारू. अहो, काल त्याचं माझं भांडण झालं त्या कुत्र्यावरून. आज काय डोक्यात मारलं तर मग काय बदलाच घेतला म्हणून तो. हं. टकल्या टकल्या आहे बाई, टकल्याच्या नादी नाही लागलेलं बरं. टकल्या बरं आहे, लांबूनच गेला ते. रोज रोज भांडण होणं चांगली गोष्ट नाही ना. कंट्रोल कंट्रोल, जिभेवर कंट्रोल असला पाहिजे. हो, मुंबईमध्ये काय सगळीकडेच गरमी आहे. नुसतं मुंबईतच काय आहे, ऑल महाराष्ट्रात गरमीच गरमी आहे. उन्हाळाच कडक आहे ना. उन्हाळा जबरदस्त कडक आहे. 116 लोक आहेत लाईव्हला, फक्त एक लाईक आहे आणि दोन तीनच लोक कमेंट करतायत. <coughs> बोला, कमेंट करा पटापट. का बंद करू लाईव्ह मी? कंटाळा आला, कंटाळा. हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको दीवाना कहते हैं. ओहो, अरे यार, कैऱ्या फक्त मला दिसत आहेत. फक्त आणि फक्त कैऱ्या दिसतात, पानं दिसतच नाही आहेत. रुको, उतरो इधर से. अभी मैं सर्कल दिखाती हूँ. ये दो जो मिडल का लाइन है ना, उसको टर्न करना है, राउंड करना है. गाड़ी देख के आराम आराम से स्लो करना है. एकदम स्लो आना चाहिए, इसलिए स्लो चलाना है आपको.
गाड़ी के ऊपर, आने जाने वाले गाड़ी के ऊपर ध्यान भी होना चाहिए और कंट्रोल भी आना चाहिए. पहला पैर रख रख के करो, नहीं जम रहा है तो, लेकिन स्पीड के ऊपर कंट्रोल होना जरूरी है. उसके साथ हैंडल भी घूमना चाहिए. हैंडल नहीं घूमेगा तो आपका टर्न होगा नहीं. करो, ट्राई करो. एक्सीलेटर और हैंडल दोनों एक साथ बराबर घूमने चाहिए जरूरत के हिसाब से. घुमा. अमोल, डिलीट का केला कमेंट? मी तुम्हाला डिलीट करायला? लाईव्ह संपल्याच्या नंतर कोणीही तुमच्या कमेंट बघत नाही, कारण कमेंट लाईव्हला दिसत नाहीत नंतर. आता लाईव्ह चालू तोपर्यंत तुमच्या कमेंट दिसतात. सो डिलीट करायची गरज नाही आहे. लाईव्हचे कमेंट नंतर दिसत नाही आहेत. घुमाओ, घुमाओ एक्सीलेटर और हैंडल भी थोड़ा थोड़ा. Very good. तो नीचे देख के नहीं चलाना है, आपका ध्यान आगे भी वो सब जगह होना चाहिए.
जास्त त्यात हे मोठं असलं ना फॅमिली.
तुम्ही फॉलो केलं का मला अमोल? Thank you Amol, follow केल्याबद्दल. यूं तो है तू नन्हा सा है, मगर गुरु सबका. दोनों साइड हाफ हाफ जगह ले लो. दोनों साइड हाफ हाफ जगह ले लो. ये जो मिडल लाइन है ना, उसके वो साइड भी हाफ जगह लेना है और ये साइड भी हाफ जगह, तब जाके आपका मस्त सर्कल बनेगा. सिलसिला ये चाहत का न मैंने बुझने दिया.
Thank you, thank you Amol, तुम्ही फॉलो केल्याबद्दल. ना बुझा है ना बुझेगा मेरी चाहत का मेरे पिया, अब आजा मेरे पिया, ओ मेरे पिया, अब आजा मेरे पिया, इस